माण तालुक्यातील पुरातन किल्ले महिमानगड व बाजारपेठेचे ऐतिहासिक वैभव परत यावे, किल्ल्याची डागडुजी व्हावी आणि किल्ले महिमानगडला शासनाकडून पर्यटन स्थळाचा क वर्ग दर्जा मिळावा अशी मागणी महिमानगड ग्रामस्थांकडून करण्यात येते. यावेळी विद्यमान उपसरपंच विजय चव्हाण, माजी सरपंच गोरख मदने, पोलीस पाटील संदीप धडांबे, नंदकुमार कुचेकर, जयवंत गोसावी, राजेंद्र चव्हाण आणि अमोल एकळ यांच्यासह महिमानगडकर ग्रामस्थ उपस्थित होते. यावेळी ते काय म्हणाले पाहूया सविस्तर.
नमस्कार. महिमानगड हा महिमागड तसं बघितलं तर याचा इतिहास फार जुना आहे. हा यादवकालीन आहे. हा राजा भोजच्या काळातील किल्ला बांधलेला आहे. ज्यावेळेस शिवाजी महाराज एक 30 ते 35च्या वयात असताना ते नॉर्मल आजारी होते, त्याकाळी ते अजिंक्यतारा हवा पालटाला आलेले होते. त्यावेळेस ते महिमानगडला भेट देणार होते, पण काही त्यांची प्रकृती खालावली, त्यामुळे ते तिथूनच रिटर्न गेलेत. तर ह्या जो इतिहासकालीनचे सगळे पुरावे आहेत महिमानगडकडं, तरी आता शासनाच्या मार्फत आपली जी डागडुजी आहे, किल्ल्याला रस्ता नाही, लाईट नाही, की बऱ्याचशा अशा गोष्टी आहेत की इथली लोकसंख्या हळूहळू कमी होती या, ती शासनानं याला निधी उपलब्ध करून देऊन महिमानगड हे तीर्थक्षेत्र जसं आहे तसं क वर्गाचं ह्याची मागणी आमची आहे सगळ्या ग्रामस्थाच्या वतीनं. आणि त्याच्यामार्फत ह्याच्यातून सर्वांगीण विकास झाला तर लोकांचं राहणीमान उंचावल. इथं जे असणारं सगळ्या डोंगर भागात राहणारं मेंढपाळ वगैरे आहेत, सर्व समाज एकत्रित येऊन ह्याचं चांगला एक मोठं वसाहत होऊन निर्माण होऊ शकते आणि इथून रोजंदारीवर सगळ्यांनाच व्यवसाय मिळू शकतो.
आम्ही पूर्वीन पार असं आमच्या आज्या पंजापासून बघत आलेलो आहे की आमच्या किल्ल्याचं बाहेरनं लोक लांब अशी बघण्यासाठी किल्ल्यावर येते ते, परंतु तिथं पडझड झालेली आहे आता सध्या जरा जास्त. आमच्या ग्रामस्थांचं असं म्हणणं येतं की थोडंफार रस्त्याची जर सुधारणा झाल्यावर मारुतीचं एक मंदिर आहे, दुसरं एक मंदिर आहे, तालमी बी ते बारवं बिरवं आहे, त्याच्यामध्ये बरंचच बघण्यासारखं काय आहे किल्ल्यावर, परंतु त्याच्यात कुणी आतापर्यंत लक्ष घातलेलं नाही. आता आमची अशी इच्छा आहे की थोडंफार कुठंतरी या किल्ल्याची सुधारणा झाली तर कुठं विशाळगड म्हणा, पन्हाळगड म्हणा, असे प्रत्येक गावाची इथं आमच्या शेजारी काय वर्धनगड आहे, तिकडं भूषणगड आहे, असे आमच्या पण किल्ल्यावर काहीतरी लाईट बीट जावी किंवा रस्ता जावा किंवा त्या मंदिराची काय थोडीफार सुधारणा व्हावी, किल्ल्याचा डागडुगी व्हावी, अशी आमची ग्रामस्थांची इच्छा आहे. तर अशी म्हातारी लोक माणसं आहेत, ह्यांच्या अगोदरची बी आजपंज होऊन गेलं, पण किल्ल्याची काय सुधारणा झालेली नाही आतापर्यंत काय. म्हणून साठी आतापर्यंत जर झाली तर साहेब तुमच्या काळात किंवा आमच्या काळात जर झालं तर थोडंफार आनंद वाटेल सगळ्या लोकांनी. इथनं पुढे लहान मुलं बिलं आहे ती काय त्याच्यावर सगळी जाते, माणसं लांबनं लांबनं बघा येते ते आता सध्या किल्ल्यावर.
रहिवासी.
आमच्या महिमानगडची जवळजवळ 5000च्या वर लोकवस्ती होती, परंतु काही गैरसोय व्यवस्था नसल्यामुळे डोंगरावर ह्याच्यावर फिरायला जाण्यासाठी ह्याच्यासाठी लोक भरपूर यायची बाहेरची आणि फिरायला जात होती, परंतु रस्ता नसल्यामुळे आता लोक बाहेर इथून गेलेले आहेत. तेव्हा ती लोकांची इच्छासुद्धा भरपूर आहे की आपल्या डोंगराला रस्ता व्हावा. डोंगरावर हनुमंत मंदिर आहे, जिवंत पाण्याचा टाका आहे. आज काय काय लोक पाण्यासाठी अजूनपर्यंत तो टाक्याला जाऊन पाणी तिथून घेऊन खाली येतात. तेव्हा मारुतीचं मंदिर आहे, आणखीन एखादं मंदिर आम्हाला वाटतंय की रस्ता हो झाल्यानंतर पर्यटन स्थळ व्हावं चांगलं, आणखीन एखादं मंदिर कुठलं बी आम्ही तिथं बांधू शकतो आणि शासनाकडून मदत मिळवून मिळावी आणि शासनाने आम्हाला रस्ता करून द्यावा व पर्यटन स्थळ बाकी ठिकाणचं जसं आहे तसंच जर आमच्या डोंगरावर जर झाले तर बाहेरून येणारे भरपूर लोक ह्या ठिकाणी येतील, रहदारीचा रस्ता वाढेल. बाहेर गेलेले आमची लोकं राहण्यासाठी ते व्यापार विपार करणार ते सुद्धा लोक इथे येऊन घरं बांधून परत हाय असं आमची पेठ नवीन पद्धतीने तयार होईल आणि लोकसंख्या वाढेल. त्यानंतर बाहेर गेलेले सर्व लोक इथे येऊन पर्यटन स्थळाला रोज दुपार संध्याकाळ जाऊन भेटतील. झाडे बिडे आम्ही लावू, पाण्याची तिथं व्यवस्था करू. फक्त आम्हाला येऊन रस्ता व्यवस्थित करून दिला का नाही तर चांगले लोक आमची बाहेर गेले येतील. मोठ्या प्रकारे मोठं आमचा जवळजवळ एक उत्सव खाली मसुदीपासून या बाणेश्वरा मंदिरपर्यंत बाजार, आज एवढ्या तालुक्यामध्ये मोठा बाजारपेठ होती आमची महिमानगडची आणि बाजार भरत होता की लांब या बारावाड्यात जवळजवळ आमचं महिमानगड मोठं गाव आहे आणि एवढी लोकं येऊन इथं बाजारात बाजार भरायचा मोठा, सकाळी दुपारी 12 नंतर रात्री 5 वाजेवर मोठा बाजार भरतो आमच्या महिमानगडचा. पण तू काही गैरसोय असल्यामुळे ही लोकं बाहेर गेले आहेत, तर आम्हाला सहकार्य करून एवढा रस्ता डोंगराचा करून मिळावा आणि पर्यटन स्थळाचं नाव मिळावं. आमची गेलेले सर्व लोक आम्ही परत आणू व आणखीन हाय असं महिमानगड पायर पूर्वजांचं होतं ते आम्हाला चालवण्यासाठी आम्ही पूर्वजांचं महिमानगड हाय असं वसाहत करू.
माझं घर गडाच्या पायथ्यालाच आहे इथं. माझ्या डोळ्यादेखत बरेच लोक दररोज येतात, शनिवार रविवार तर जास्तच येतात. पुणे, मुंबई इकडून भरपूर पर्यटक येतात आणि मी स्वतः काही जणांची सोय करतो. एक 5-6 महिन्यापूर्वी तुमच्या मुंबईचे मित्राचे सगळे लेडीज लोक आले होते. 30 लेडीज लोक वर जाऊन राहिलेले, त्यांची सोय सगळी केलेली मी. पण काय थोड्या बऱ्याच तशा अडचणी येतात, तर त्या अडचणी दूर आहेत. शासनाने यात लक्ष घालावं.